फेसबुक पोस्ट टाकल्याच्या रागातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखाला बेदम मारहाण करत तलवारीने बोट छाटले दरम्यान अन्य एका व्यक्तीच्या तक्रारीवरून या प्रकरणातील जखमीसह त्यांचे वडील आणि भावावर अॅट्रॉसिटी आणि इतर कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय मारहाण प्रकरणी पंधरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे नाव न घेता ठाकरे गटाचे लोहा येथील उपशहर प्रमुख संतोष वडवळे यांनी काही पोस्ट टाकल्या होत्या याचा राग मनात धरून स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या आरोपींनी वडवळे बड़ यांचे अपहरण केले त्यांना एका फॉर्म हाऊसवर नेऊन तलवार आणि लाट्या काट्यांनी मारहाण करण्यात आली त्यांच्या डावा हात्याचे बोट तलवारीच्या वाराने छाटल्या गेले मारहाण करून जखमी वडवळे बड़ यांना एका खाजगी रुग्णालयात टाकून आरोपी पसार झाले होते या प्रकरणी एकूण पंधरा आरोपींविरुद्ध सिडको ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आणि इतर कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आहे आरोपी अद्यापही फरार आहेत कडक कारवाई करण्याची मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे माझ्या मुलाला गाव असे उलट्या याच्यानं मारलेत तलवारीनं उलट्या तलवारीनं मारलेत हे कांद्याचे हे हाड हे पाठ सगळी फोडून काढले त्याने हे मांड्या डोक्या दारूची बाटली ठेवून बळजबरी दारू बाजूबाजू नाचिलेत त्याला त्याला करा वाटत ते वाईट वाईट वाईट, वाईट काय बी करायला लावलेत गाणं लावून नाचाय लावले त्याला माफी मागायला त्याला आजपासून करणार की म्हणून त्याला जे त्याला वाटतं ते करून घेतले त्याने त्याच्याकडून आता म्हणजे एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळव हे आम्हाला बार बार आशेस देतात त्यानं आम्हाला धमकी द्याले तुमचं घर उठित तुम्ही आम हे ॲक्सिडेंट झालाय म्हण नाहीतर मग तुझं घर उठित म्हणून अशी धमकी द्या तुझ्या माय बापा सगळ बाळासग लेकरा सगट मारून टाकतो म्हणाले ते कधी त्यांनी सांगितलं की त्याला पेट्रोल पंप सदर पेट्रोल पंप तिथं तुप्या या ठिकाणी आहे तिथून त्याला गाडीमध्ये स्कॉर्पिओ गाडीमध्ये काळ्या उचललं आणि त्याला तिथून किडनॅप करून एखाद्या फार्म हाऊसवर नेऊन डोसक्याला पट्टी बांधून नेलं आणि त्या फार्म हाऊसवर नेऊन मारहाण केली आणि त्याच्यानंतर गणेश उबाळे आणि त्याच्यानंतर दुसरे दोन तीन आरोपी आहेत आणि तसे अनोळखी दहा बारा आरोपी आहेत तर कुठे कुठे मार लागलाय कशाने मारण केली काय झालंय तलवारी तलवार आणि हॉकीस्टिक आणि लाकडाची दंडू घेण बोट तापल्या गेली काय झालंय हाता बोट छाटले गेले करता आणि असं धरल्यामुळे ते छाटले बोट हाताला मार लागले आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की खरे गुन्हेगार याच्यामधले जे व्हिडिम आहेत की ज्यांनी हे कटकारस्थान रचलं आणि संतोषवर ज्या पद्धतीने हल्ला केला त्याची बोट तोडले गेले मला असं वाटतं खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाण्यासाठी आमची लढाई पुढच्या काळामध्ये चालू राहील जर गुन्हेगारांना जर अटक नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महाविकास आघाडी म्हणून लोहा कंदार बंदचं आव्हान आम्ही निश्चितच पुढच्या काळामध्ये करू का केला असेल हा हल्ला मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये चिखलीकर फॅमिली या मतदारसंघापासून दूर गेली आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये लढते लक्षात ठेवा त्यांना असं वाटतं की या मतदारसंघामध्ये लोक आता आपल्याबरोबर नाही आहेत मग लोकांना दहशत करायची दादागिरी करायची मारायचं म्हणजे दादागिरी आणि दहशत केल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ता बाहेर पडणार नाही हे जी भीतीचं जे चित्र आहे लोकांच्या मनामध्ये जाणवलं ते भीतीचं चित्र खरं निर्माण करण्यासाठी त्यांनी हे केलं आणि याचा परिणाम हा त्यांनाच भोगावा लागणार आहे दरम्यान मारहाणीचे मी समर्थन करत नाही पण पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीने स्वतःची पात्रता आणि समोरच्या नेत्याची उंची बघितली पाहिजे अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली काय एक गोष्ट अशी आहे की कार्यकर्त्यांनी सुद्धा पोस्ट टाकताना आपली पात्रता पाहून आणि समोरच्या नेत्याची उंची पाहून पोस्ट टाकली पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संदर्भाने खालच्या पातळीवर लिखाण करणं हे चुकीचं आहे मार समर्थन करणारा मी कार्यकर्ता नाही एकोणीसशे एकोणनव्वदपासून पासून राजकारण करतो मी माझ्या आयुष्यात आणखी एक थापड पण कोणाला ना मारली नाही त्याच्यामुळं त्याचं समर्थन करणं तर दूरच राहिलं मी चार दिवस बाहेरगावी होतो आत्ता नांदेडमध्ये आलो मी ती माहिती घेतो ज्या कार्यकर्त्यांनी केली त्यांना पण समज देतो राजकारण आहे निवडणुका आहेत दोन दिवसाच्या निवडणुका आहेत येतील होतील जातील आपल्याला आयुष्यभर एकत्रित राहायचं आहे परंतु अशा पद्धतीनं मारामाऱ्या केल्यामुळे सगळे काही प्रश्न सुटतील असं मला वाटत नाही आपण आणि आपल्या मुलाच्या इशाऱ्यावर हे सर्व घडून आणलं असा आरोप आहे त्यांचा आता समजा एखाद्याने सांगितलं की मोदी साहेबांच्या इशाऱ्या निवड झाली तर त्याचे तथ्य धरायचं का फडोणी साहेबांच्या सांगण्या झालेला तथ्य धरायचं का माझा मुलगा दोन दिवसापासून कुबेरला आहे मी चार दिवस मुंबईला होतो आणि मी मुंबईवरनं आज आलो मला ही घटना काल कळी रात्री कोणाला कोणाचं नाव घ्यायचे मी अशा गोष्टीच्या भानगडीत पडत नाही मी कोणाला मारायला सांगत नाही आणि मारणाऱ्याच्या विरोधामध्ये मी नेहमी राहतो दरम्यान या प्रकरणी दोन गुन्हे दाखल असून तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली संध्याकाळी आणखी अजून एक तक्रार आला होता की त्या जे हा जखमी आहे त्यांनी आणि त्यांच्या सोबत त्यांच्या भाऊ आणि वडील हा सर मिळून का एक बालाजी कोकडे म्हणून तक्रारदार आहे त्यांना बाईकवर जात होता त्यांना थांबून आणि ते काही जे जातीवाचक बिगाल केलेला आहे मारहाण केलेला आहे असा एक तक्रारवर एट एट्टी नाईन ऑब्लिक दो हजार चोवीस असा एफ आय आर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला नेम आहे नेमके काय प्रकरण झालेलं आहे आणि ॲक्च्युअल काय आहे काय काय घटनाक्रम झालेला आहे हा पुढील तपासमध्ये समोर येईल आमची दोन्ही एफ आय आर दाखल झालेला आहे आणि पुढील तपास योग्य त्या तपास चालू आहे